नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, संतोष देशमुख Beed चे मस्साजोग गावचे सरपंच यांना कशा प्रकारे क्रूरपणे मारलं गेलं याचे फोटो आता आपल्याकडे आलेले आहेत. याचे फोटो आता मीडियावर आलेले आहेत आणि ते फोटो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. या दलिंदर मानसिकतेच्या माणसांनी, क्रूरतेच्या नीतिमत्ता असलेल्या माणसांनी कशा प्रकारे ते फोटो काढलेत, कशा प्रकारे ते सरपंचाला मारलेले, या व्हिडिओमधून सगळं काही समोर आलेले. मी ते फोटो पाहिले किंवा तुम्ही जरी ते फोटो पाहिले असतील किंवा पाहणार असाल तर अतिशय धक्का बसेल तुम्हाला. आणि मला तर एवढं टेन्शन आलं ते फोटो बघून, काय वेदना त्या माणसाला झाल्या असतील. तो माणूस अगदी शांत पडून आहे तिथं, गाडीचं चाक आहे जवळ, गाडीच्या चाकाजवळ तो माणूस बसलेला आहे. त्याला पाईपानं, गॅसच्या पाईपानं, ताराच्या वायरनं एक व्हिडिओ बनवतोय, लोखंडाच्या बांबूनं मारलेलं आहे. क्रूरपणे अशी हत्या केली आणि ती क्रूरपणे हत्या करून संतोष देशमुखांचा खून केलेला या नालायक अवलादींनी. तर मित्रांनो, फोटो बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला आता स्क्रीनवर जे दाखवतोच फोटो, हा फोटो तुम्ही बघा. या फोटोमध्ये हे नराधम काय करतात तुम्हाला दिसत असतील. संतोष देशमुख बसलेले आहेत, त्यांना बसवलं गेलेलं आहे, त्यांचे कपडे काढलेले आहेत, कपडे काढून फेकून दिलेले आहेत आणि हे नराधम त्यांना मारतायत. मित्रांनो, अतिशय धक्कादायक आहे. बघा तुम्ही या फोटोमध्ये आपण बघू शकतो संतोष देशमुखांना कशा प्रकारे या नराधमांनी, या दलिंदर स्वभावाच्या व्यक्तींनी, दलिंदर विकृतींनी कशा प्रकारे मारले. कुठल्याही मनाला विचलित करणारे आणि कुठल्याही माणसाला हळहळ व्यक्त करायला लावणारी अशी घटना या नालायक अवलादींनी घडवून आणलेली आहे. व्हिडिओ काढतायत आणि संतोष देशमुखांना मारलं जातंय. धनंजय देशमुख यांची यावर प्रतिक्रिया आलेली आहे. अतिशय भावनिक अशी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे आणि त्या प्रतिक्रियेमध्ये सगळं काही सांगून जाते की भावाबद्दल नेमका यातना त्यांच्या मनामध्ये आता काय चालू असते. आपल्यासारख्या माणसाचा एवढा संताप व्हायला लागलेला आहे. हे फोटो बघून कोणाचाही संताप होईलच, परंतु आज आपल्यासारख्या माणसांचा जर म्हणजे आपण त्या कुटुंबातले सुद्धा नाहीयेत, आपला आणि त्यांचा अर्थार्थी संबंध नाहीये, आपली त्यांची कधी आयुष्यात भेट नाहीये, परंतु त्या माणसानं त्या माणसामध्ये त्या माणसाचे एवढे काय पुण्य असतील ते आज महाराष्ट्रातल्या अशा आमच्यासारख्या किंवा कुठल्याही व्यक्तीला ते हळहळ व्यक्त करायला लावणारे हे फोटो आणि तो माणूस जो आपण आज आजपासून ज्या माणसाबद्दल व्हिडिओ बनवतोय, लढतोय, त्या माणसाला खऱ्या अर्थानं कशा प्रकारे मारलं गेलं याचे फोटो समोर आले आणि एक चाहूल लागून गेले मनाला. जे संतोष देशमुख यांच्या आईनं वक्तव्य केलेलं होतं की मला जाऊन त्या आरोपींना माराव एवढी माझ्या सध्या पावर आहे, शक्ती आलेली, असं आता प्रत्येक जणाला मला वाटायला लागले का, म्हणजे अशा प्रकारच्या भावना या फोटोला बघून पुढे आल्या. मित्रांनो, हे फोटो तुम्ही नीट बघा आणि या विकृतीला कशा प्रकारे उत्तर द्यायचं हे तुमच्या भाषेत द्या, कारण अशा प्रकारच्या दलिंदर आणि नीच प्रवृत्तीच्या लोकांनी संतोष देशमुखांना मारलेले, संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या केलेली आहे. त्यांच्या अंगावर कपडे सुद्धा नाहीत, त्यांना सुधरत नाही, दिसत नाही, काय कळत नाही काय करायला लागले ते नालायक लोक, कारण त्यांचा जीव गेलेला दिसतो, जीव अर्धा जीव त्यांचा तिथे गेलेला दिसतो आणि हे लोक व्हिडिओ काढतायत, हसतायत, दिसायला लागले त्या फोटोमध्ये. अवघड आहे. चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.